हॅलो, हाय, नमस्ते. khamang marathmoli chav या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज खूप छान अशी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. तर इथे मी एक वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता घालायचा आहे चिरलेला कांदा. तर कांदा चिरताना बघा, एक मोठ्या साईजचा कांदा असा मी लांब लांब आकारामध्ये पातळ उभा चिरून घेतलेला आहे. रोज रोज चपाती भाजीचा अगदी कंटाळा आल्यासारखं होतं, मग एखाद्या दिवशी अशी नवीन रेसिपी बनवावीशी वाटते आणि खावीशी पण वाटते, त्यामुळे आज ही रेसिपी मी ट्राय केली आणि खरंच खूप भारी झाली होती, त्यामुळे म्हटलं नक्कीच ही तुमच्याबरोबर शेअर करावी. तर इथे 2-3 हिरव्या मिरच्या अशा बारीक कट करून यामध्ये घातलेल्या आहेत. त्यानंतर थोडासा कढीपत्तासुद्धा मी कट करून घातला, कारण माझ्या मुलाला कढीपत्ता खायचं म्हटलं ना की नको वाटतं. मग असं कोणताही एखादा नवीन पदार्थ बनवला की मी जरासा जास्तच कढीपत्ता मुद्दाम घालते आणि त्याला ते समजत पण नाही, मग खातो आवडीने. त्यानंतर इथे मी 2 चमचे बेसन पीठ घातलेलं आहे. बेसन पीठ जर नसेलच तर काय करायचं, मग ज्वारीचं पीठ घालायचं थोडंसं. आणि इथे पहा मी अर्धी वाटी ताक घेतले. ताक खूप आंबट असल्यामुळे अर्धीच वाटी घेतलेलं आहे, कारण याला थोडीशी आंबूस चव आली पाहिजे, त्यामुळे दही घातले आणि सॉरी ताक घातलेलं आहे. ताक घालायचं नसेल तर दही घाला किंवा थोडासा लिंबू रस घातला तरी चालेल. पाव चमचा हळद घातली आणि त्यानंतर अर्धा चमचा मी येथे अख्खे जिरे घातलेले आहेत. अगदी थोडंसं तिखट घालायचे, कारण अगोदर पण हिरवी मिरची घातली आहे. 1 चमचा धनेपूड घातली. कोथिंबीर असेल तर थोडीशी कोथिंबीर पण घाला आणि चवीनुसार घालायचं आहे मीठ. अगदी थोडासा पाव चमचा इथे खाण्याचा सोडा घातलाय. आणि त्यानंतर मग आता थोडं थोडंसं पाणी घालून हे मळून घ्यायचे. तर सुरुवातीला एक वाटीभर पाणी मी घातलेलं आहे. जास्त घट्ट किंवा जास्त पातळ न बनवता अशा पद्धतीने बॅटर मी बनवलेला आहे. तर इथे एक तवा मी गरम करायला ठेवलाय. थोडंसं साईडने तेल पहिल्यांदा सोडायचं त्यावरती. आता हे मिश्रण यामध्ये घालण्या अगोदर पुन्हा एकदा हे असं पळीने मिक्स करून घ्यायचे असं अगोदर.
या आंबोळीमध्ये जास्तीत जास्त आपण गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे, त्यामुळे खाली थोडीशी चिकटण्याची शक्यता असते आणि शिवाय मी लोखंडी तव्यामध्ये बनवले, त्यामुळे थोडंसं तेल याला साईडने सोडलं ना की अगदी सहज निघते, खाली चिटकून वगैरे राहत नाही. पण त्या अगोदर आता काय करायचं, यावरती झाकण ठेवायचं एक 2 मिनटाकरता. आणि 2 मिनटानंतर बघा छान असे वाफ पण आले, वरच्या बाजूने पण जरा वाफेमुळे शेकून निघाले. अजून थोडंसं तेल सोडायचं आहे आणि बघा सहज एकदम अलगद पलटी झालीसुद्धा. पुन्हा एकदा यावरती झाकण ठेवायचं आहे. एखाद्या दिवशी चपाती भाजीचा खरंच कंटाळा येतो, मग असं झटपट काहीतरी बनवून खावंसं वाटतं, त्यावेळेला हा एकदम बेस्ट ऑप्शन आहे. तर दोन्ही साईडने अशा पद्धतीने अधूनमधून पलटी करत मी व्यवस्थित हे चांगलं भाजून घेतलेलं आहे आणि मस्त अशी गरमागरम आंबोळी आपली तयार झाली आहे. अशाच प्रकारे बाकीच्या पण आंबोळ्या मी बनवून घेते. अगदी झटपट अशा गव्हाच्या पिठाच्या आंबोळ्या तयार झालेल्या आहेत. गरम गरम अशा नुसत्या जरी खाल्ल्या ना तरीही छान लागतात किंवा थोडंसं दही असेल तर दह्यासोबत खावा. कशी वाटली रेसिपी? थोडीशी जरी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा वेगळ्या रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.